ह्या कार्यक्रमाला सगळेच शिंदे समाज आणि ह्या सर्व समाजाचे जिल्ह्यातून आलेले सर्वच नेते मंडळी, कार्यकर्ते मंडळी, एक पावसाचं वातावरण असताना, सुगी असताना, सगळं असताना देखील एवढ्या मोठ्या संख्येनं आपण इथं उपस्थित राहिलात. आमच्या लाडक्या बहिणी पण जवळजवळ चाळीस टक्के आहेत इथं सगळ्या, आपण सगळे बंधू बहिणी आहेत. आता संत सेना महाराजांचा इतिहास सगळ्यांनाच माहिती आहे, मी परत रिपीट करत नाहीये. अभिमान वाटावा, अंगावर शहारे यावे असा त्यांचा इतिहास आहे. पण मी केला हा उद्देश नाही आहे, ते कुठेतरी सेवा उपलब्ध केली मी सेना महाराजांच्या चरणी, एवढंच मला आपल्याला सांगायचं. आणि हे वस्तू तयार झाली. सर पहिल्यांदा दहा लाख दिले, परत कार्यक्रम घेतला आम्ही एकदा. कार्यक्रमाला आलो इथं, भाऊ म्हणले अजून काम बाकी राहते, अजून थोडे पैसे द्या आम्हाला. परत दहा लाख दिले, मग पहिल्या दहा दहा लाखाचा बोर्ड काढला आणि हा दहा लाखाचा बोर्ड लावला. सर दोन्ही बोर्ड पाहिजे होते की नाही? तुम्ही सांगा आता, तुम्ही जिल्हाध्यक्ष आहे. हा पुढचं दहा लाखाचा बोर्ड लावला, माझ्या लाखाचा कुठे गेला?
त्यांनी एकत्रित काउन्सिलवरती वीस लाख रुपये दिले.
आणि हे सगळं करत असताना तुम्हाला जो आनंद झाला त्याच्यापेक्षा भरभरून आनंद मला झाला. मी कुठंतरी बालाबुडत्यामधल्या एक आमची जात, नाभिक समाज जात, मी पण बालाबुडत्यामधलाच आहे, त्यामुळे मी कुठंतरी कामाला आलो, माझा अधिकार कुठं कामाला आला, माझी पोस्ट कुठं कामाला आली, ह्या दृष्टिकोनातून हा प्रयत्न केला गेला. कारण प्रत्येक वेळी कार्यक्रम घ्यायचा, एक उद्घाटन करायचं, पुढचं मांडायचं, आणि ही चिकाटी समाजाची. आता मग काय सांगितले, वर नेला, मला वर नेलं, चला तुम्ही वर चला, म्हटलं इथं काम झालंय सगळं, आता म्हटलं नाही वर चला.
नाही नाही, ते वरनं बघाय पाहिजे की.
तर ते आहे, समाज गरीब आहे आमचा, कोणी असा वर्गणीतून करायचं म्हटलं तर ते वर्षानुवर्षे होणार नाहीये. वर त्यांना पत्र्याचं शेड असं पाहिजे काय तर म्हणले, काय म्हणजे पत्र्याचं शेड पाहिजे वर, स्लॅब, स्लॅबचा खाली बेस आहे त्याला,
आहे की.
भाऊ, तुमच्यावर आग्रह काय आमचा? आमचं काम वरचं झालं पाहिजे.
खाली त्याला काय होतं? वास्तू एकदाच होते, वास्तू परत परत होत नसतात. मग अशी सरांनी सांगितलं की वास्तू ही बनते एकदा बनते, आठवणीत राहते सगळ्यांच्या. आणि हे वस्तू करत असताना आणखीन काय लागणारे पैसे किती लागतील?
काय माहित.
पंधरा कशाला? वरच्या वस्तूला अधिकारी इथं ह्या उपलब्ध आहेत, ताबडतोब त्याचं एस्टिमेट करावं त्यांनी, ताबडतोब एस्टिमेट आणावं, तेही पैसे उपलब्ध करून देतात.
पण पुढच्या उद्घाटनाला मला बोलू नका, कारण तुम्ही गडबड करताय सगळं. आणि ह्या दृष्टिकोनातून काम करत असताना मी सरांना सांगितलं की सर आता आपण चाललोय मालगावला. मालगावला आम्ही जवळजवळ पन्नास साठ लाख रुपये खर्च करून आम्ही नाभी समाजाचं मंदिर बांधतो. ग्रामपंचायत जागा दिली तो खड्डा होता तिथं, मोठा खड्डा होता. आता खड्डा मोजून वर घ्यायचं सगळं वर करून मध्ये तुम्ही तिथे जाऊन बघा ते मंदिर कसं झालंय. आज त्याचा कळसरोचा कार्यक्रम असतो तो उपस्थित. मोठी जागा आहे, कंपाऊंड आहे, बोर मारले, मंदिर स्वच्छ नीटनेटकं भव्य झालेलं आहे सगळं अगदी. आणि ह्या दृष्टिकोनातून मी एक सर असा मुद्दाच मांडला की बापू मुद्दा मांडला की आपण ज्या गावामध्ये जातो गावाने आपल्याला एवढे मोठे आशीर्वाद दिले, सगळे दिले, पण गावाला प्रत्येक समाजाला एक भवन असलं पाहिजे, त्या समाजाचं भवन असलं पाहिजे, बसाय उठायला झालं. मग काय सर म्हणले काय कार्यक्रम असले की त्याची परवानगी घेतात, तिकडे जा, तिकडे परवानगी, तिकडे जा, तिकडे परवानगी, तिकडे जा, मिळेल न मिळेल त्यांचे त्यांच्या समाजाचे नियम नियमावली असते त्या पद्धतीने देतात न देतात, पण आपलं स्वतःच बसायला, मिटिंग करायला, काय छोटा मोठा कार्यक्रम करायला, महिलांसाठी कार्यक्रम करायला, विद्यार्थ्यांसाठी अभ्यास करायला, ह्या गोष्टी आपल्याला करायला लागल्या. आता मगाशी थोडंसं युपीएससी एमपीएससीच्या अभ्यासक्रमाची इथं आपण लायब्ररी करणार आहोत. आपण करूया असा मुद्दा आला, पण मी करतो असा मुद्दा आला नाही, शब्दात फरक पडला. आम्ही करूया, आता आम्ही कोण करणार आहे? हात वर करा. त्यामुळे जिम्मेदारीने करा. निश्चितच ह्या वास्तूमधून एखादा मुलगा युपीएससी एमपीएससी झाल्यानंतर निश्चित आपलं नाव काढेल की मी इथं वाचून बसून करून अभ्यास करून मी एवढा मोठा झालो, समाजाचं काय तर देणं लागेल मला, समाजाचं देणं असेल तर निश्चित तो हातभार लावेल आपल्या समाजाला. आणि समाज पुढं आणि त्याच्या पाठीमागची पिढी कशी वर न्यायची आपल्याला, कशी करायची, ह्या मुद्द्यातून तो काम करेल. सुंदर असा कार्यक्रम घेतला. मला वाटतं ह्या सहा महिन्यामध्ये दोन वेळा मी आलो आणि परत याची संधी लवकरच मिळावी. आता मी आदेश तर दिले त्यामुळे काही अडचण नाही आता, त्यामुळे कुणाला शंका नाही आहे. हा, तर त्या पद्धतीनं हे वास्तू बनले तर वास्तूचं पावित्र्य पण ठेवायला पाहिजे आपल्याला. आपण एका मोठ मोठ्या संतांच्या माध्यमातून, शूरवीरांच्या माध्यमातून आपण त्यांचं नाव घेऊन आपण हे वापरतोय. वास्तू मिळा, त्याचं त्याचं चांगलं संगोपन पण झालं पाहिजे, देखणं झालं पाहिजे, स्वच्छ राहिली पाहिजे. आणि ह्या दृष्टिकोनातून मला लेणे सर आपल्याला मला निश्चित गॅरंटी आहे की तुम्ही ह्याचा चांगला उपयोगच करा, चांगला उपयोग करा समाजासाठी, मुलांसाठी, माता बहिणीसाठी चांगला उपयोग होईल याचा याची माझी गॅरंटी आहे. ह्या दृष्टिकोनातून काम करत असताना निश्चितच व्यासपीठावरील सर्वजण आम्ही ह्या गावचे सगळे नेते म्हणजे असतील आणि मी आधी स्वतः मी आपल्या पाठीशी आपल्या बरोबर आहे हे विसरून चालणार नाही. आणि भाऊ ह्या दृष्टिकोनातून जो लागेल तो आपल्याला समाजासाठी आणखी काय प्रोजेक्ट तुमचे असतील काय असतील मध्यंतरी आम्हाला माहित नाही, ते अध्यक्ष होते तालुका अध्यक्ष. आम्ही इथे नावी समाजाच्या त्या खुर्च्या दिल्या आम्ही आम्ही खुर्च्या दिल्या होत्या, बऱ्याच खुर्च्या दिल्या होत्या आम्ही. आम्ही समाजाला जो बाहेर बसतो, दुकान नाही त्याचा जो बाहेर बसतो तो कसा बसला, मग त्याला आम्ही ते चेअर असते ना ती फिरणारी, अशा त्या आम्ही चेअर पण दिल्या त्यावेळेस दिल्या होत्या. हा हा झालं झालं.
होय, झाली की तुम्ही दिलं ना कळत.
आता तुम्ही चला पुढं, मी तुमच्या बरोबर आहे म्हणले, आता मला एकदा सोडू नका पुढं, त्यामुळे तुम्ही पण बरोबर चला, बरोबर ना. आता वरचं बांधून दिलं तर बाकी राहिलेलं काम आता तुम्ही करा सगळं. बाकी काय थोडं पेंटिंग राहिले मला वाटतं, काय काय राहिले आणखी विजेचं कनेक्शन राहिलेले अजून, हा वायरिंग झाले तर वायरिंग झालं तर विजेचे कनेक्शन त्या पद्धतीने करून घ्या. आणि हा ताबडतोब हा आपला भवन हे समाजासाठी वापरण्यासाठी ताबडतोब चालू करूया, एवढीच मी आपल्याला विनंती करतो. आम्हाला सर्वांना इथं बोललं, मान सन्मान दिला त्यावर सर्वांना धन्यवाद देतो. आज मला वाटतं कोल्हापूरचं एकच येल्लमा मंदिर बापूंनी सांगितलं मला, आपल्या गावातली सगळी मंदिरं झाली, फक्त एक येल्लमा मंदिर कुठं राहिलेलं आहे, बरोबर ना, कुठं तरी झालं तर तेही येल्लमा मंदिर आपण ह्यावेळी घेऊया आणि त्याचंही बांधकाम आपण करू करूया सभा मंडपाचं. पण जवळजवळ सगळे समाजाचे सगळी मंदिरं झाली, आणखी कुठं तुटपुंजी असेल काय असेल त्यासाठी पण आपण सगळ्यांनी मिळून हातभार लावूया आणि तेही पूर्ण करूया, जेणेकरून आपल्याला माथा टेकण्यासाठी कुठं जागा उपलब्ध होते त्यासाठी आपण सगळ्यांनी प्रयत्न करायचा आहे. थोडंच मी सांगतो, त्या भवनाचं उद्घाटन झालं असं मी घोषित करतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.